नालवाडी ग्रामपंचायतमध्ये कचरा गाड्या ठप्प. कचरा गाड्या सुरू करण्यासाठी नागरिकांचे निवेदन. कचरा गाड्या लगेच सुरू करा, तसेच मच्छरासाठी धुरळणी त्वरित करावी या मागणीसाठी नालवाडी ग्रामपंचायतला नागरिकांकडून निवेदन देण्यात आले. ग्रामपंचायतचे विस्तार अधिकारी तसेच प्रशासक यांना नागरिकांतर्फे निवेदन देऊन लक्ष वेधले गेले आहे. गेल्या महिनाभरापासून कचरा गाड्या बंद आहे. गाड्या सुरू कराव्या आणि डेंग्यू, मलेरिया या साथीच्या व रोगांचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायत परिसरात दिसून येत आहे. त्यासाठी फवारणी धुरळणी करावी, कारण अद्यापपर्यंत कुठलीही फवारणी धुरळणी करण्यात आली नाही. या बाबीकडे लक्ष वेधण्यात आले आहे. कचरा गाड्या सुरू झाल्या नाही तर जन आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. या प्रसंगी वैभव सूर्यवंशी, पंकज काचोडे, अमोल मानकर, बाळा माऊसकर, बंडूभाऊ सोनटक्के, अक्षय पाखिड्डे आदी उपस्थित होते. प्रशासक रवींद्र राठोड, ग्रामविस्तार अधिकारी रामेश्वर चव्हाण, रमेश सहारे यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे.